नमस्कार मित्रांनो, मराठी रंगभूमी आणि चित्रपटात आपल्या अभिनयाने रसिकांच्या मनावर राज्य करणाऱ्या ज्येष्ठ कलाकाराचं निधन झालंय. चला जाणून घेऊयात कोण आहेत ते कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या अभिनयाने मराठी, इंग्रजी रंगमंचावर विशेष छाप पाडणारे दिग्गज अभिनेते किशोर प्रधान यांचं निधन झालं. अभिनेते किशोर प्रधान यांनी चित्रपट, दूरदर्शन जाहिरातीमध्ये काम केलं. त्यांनी शिक्षणाचा आईचा घो, लालबाग परळ, भिंगरी, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय अशा अनेक मराठी गाजलेल्या चित्रपटात काम केलं. तर लगे रहो मुन्नाभाई, जब we met अशा चित्रपटातील त्यांच्या भूमिका प्रेक्षकांच्या कायम लक्षात राहिल्या. तसंच दूरदर्शन वाहिनीवरील गजरा हा कार्यक्रम त्यांनी त्यांच्या पत्नी शोभा यांच्यासोबत सादर केला. दरम्यान अभिनेते किशोर प्रधान यांनी 100पेक्षा जास्त मराठी आणि 18 इंग्रजी नाटकांमध्ये काम केले. त्यांचे पहिले नाटक बॉटम ॲप्स असे होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते किशोर प्रधान यांना भावपूर्ण श्रद्धांजली.